Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेत पदासाठी भरती, वेतन हे 45,000पर्यंत असणार आहे. पदनाम तुम्ही पाहू शकता, शिपाई, लिपिक, ऑफिसर आणि वॉचमॅन. शेवटची तारीख 15 सप्टेंबर 2024 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर हे आहे पद मुक्काम अधिकारी, मुका अधिकारी, सरव्यवस्थापक. शैक्षणिक पात्रता बी.कॉम, एम.कॉम पदवीधर, GDC and A, MBA, CA समकक्ष पात्रता असावी. त्यानंतर शाखा अधिकारी 2, कोणत्याही शाखेचा पदवीधर, B.Com, M.Com, MBA, GDC and A व संगणकीय ज्ञान असणाऱ्यास प्राधान्य. वसुली अधिकारी 2, पदवीधर, संगणकीय ज्ञान आवश्यकता, बँकिंग कर्ज विभाग व कायदेशीर वसुली कामकाजाचा अनुभव असलेल्या पात्र उमेदवारांनी अर्ज करावे. त्यानंतर सहाय्यक संगणक अधिकारी 1, कॉम्प्युटरमधील BSc, BE, BTech, MCA, SMCA, MCA, MBA, IT पदवी असावी. लिपिक BCom, M.Com, संगणकीय ज्ञान आवश्यक, मराठी, इंग्रजी टायपिंग व बँकिंग अनुभव असणाऱ्यास प्राधान्य दिलं जाईल. शिपाई वॉचमन 10वी उत्तीर्ण असावा, माजी सैनिक स्थानिक उमेदवारास प्राधान्य. तर इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आपले अर्ज 15/9/2024पर्यंत प्रमाणपत्र सगळे लावून व्यवस्थित फोटो पाठवून मोबाईल नंबर बँकेवरील पत्त्यावर तुम्हाला जायचे आहे. कार्यालयीन वेळेत समक्ष द्यायचे आहे किंवा मेलद्वारे मुदतीत पाठवायचे आहे. भरती शासन नियमानुसार विचार करण्यात येईल भरतीसाठी आणि कोणत्याही शाखेत नियुक्ती दिली जाईल. आता ही ॲडव्हर्टीज कुठून आली आहे? तर आली आहे ही धाराशिवमधून, उमरगा भाऊसाहेब बिराजदार अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड इथनं ही वेकन्सी आलेली आहे. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.